मुंबईतल्या कुर्ला इथं बेस्ट बसला झालेल्या अपघातानं सगळीकडे हळहळ व्यक्त होतीये. आतापर्यंत यात 7 जणांच्या मृत्यूची माहिती हाती आली आहे, तर 50च्या आसपास लोक जखमी आहेत. या अपघाताला कारणीभूत ठरलेला बसचा चालक संजय मोरे याला पोलिसांनी अटक केली आहे. त्याच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झालाय. पण हा अपघात नेमका कसा घडला, चालकावर केलेल्या आरोपांबाबत नेमकी काय माहिती समोर आली आहे, हे सगळं पाहूया या व्हिडिओतून. मुंबईतला कुर्ला इथला पश्चिमेचा भाग सोमवारी संध्याकाळी बसच्या अपघातानं हादरून गेला. वर्दळीच्या असलेल्या या भागात 332 क्रमांकाची बेस्टची इलेक्ट्रिक बस कुर्ला रेल्वे स्थानकावरून साकीनाका इथं जात होती. LBS मार्गावर बस आली आणि चालक संजय मोरे याचं बसवरचं नियंत्रण सुटलं. त्यामुळं भरधाव वेगात ही बस वाहनांना आणि लोकांना चिरडत पुढे गेली. त्यानंतर इमारतीच्या भिंतीला धडकल्यानंतर ही बस थांबली. बेस्टच्या इलेक्ट्रिक बसच्या भीषण अपघातात अनेक लोक जखमी झालेत, तर 7 जणांच्या मृत्यूची आतापर्यंत नोंद झाली आहे. बसचा ब्रेक फेल झाल्यानं नियंत्रण सुटलं आणि हा अपघात झाल्याचा दावा चालक संजय मोरे यांनी केलाय. तर इलेक्ट्रिक बसमध्ये कोणताही बिघाड नव्हता असंही बोललं जात आहे. पोलीस तपासात याबाबत वेगळीच माहिती समोर आली आहे. इलेक्ट्रिक बस तज्ज्ञांनी दिलेल्या माहितीनुसार बसमध्ये कोणत्याही प्रकारचा तांत्रिक बिघाड झालेला नव्हता. अशा इलेक्ट्रिक बसमध्ये तांत्रिक बिघाड झाला तर बस जागीच थांबते, त्यामुळे ब्रेक फेल झाल्यानं हा अपघात झालेला नाही असा दावा तज्ज्ञांकडून केला जातोय. तर या अपघाताबाबत बेस्ट उपक्रमानं कोणती माहिती दिली आहे तीही ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया. बेस्ट उपक्रमाच्या माहितीनुसार बस मार्ग क्रमांक 332 ही कुर्ला रेल्वे स्थानकावरून साकीनाका इथं जात होती. दरम्यान ही बस LBS मार्गावर येताच बस ब्रेक एक्सिलरेट झाल्यानं चालक संजय मोरे याचं बसवरील नियंत्रण सुटलं आणि बस अपघात झाल्याची माहिती बेस्ट उपक्रमाकडून देण्यात आली आहे. बेस्ट बसच्या धडकेत दुचाकी, रिक्षा, eco van, police jeep, taxi अशा वाहनांचा समावेश आहे अशी माहिती बेस्ट उपक्रमाने दिली आहे. बस चालक संजय मोरेबाबतही महत्त्वाची माहिती आता समोर आली आहे. मोरे हा 1 डिसेंबरपासून चालक म्हणून बेस्टमध्ये नोकरीत रुजू झाल्याची माहिती समोर आली आहे. मोरेला ड्रायव्हिंगचा अनेक वर्षांचा अनुभव आहे, पण इतर वाहनांसह मिनी बस चालवण्याचा अनुभव होता, पण इलेक्ट्रिक बस चालवण्याचा अनुभव मात्र नव्हता असं बोललं जात आहे. तर दुसरीकडे चालक मोरेनं मद्यपान केल्याचाही आरोप करण्यात येतोय, पण मोरेच्या कुटुंबियांनी चालकावरचे आरोप फेटाळलेत. अपघाताचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नसलं तरी शिवसेना आमदार दिलीप लांडे यांनी बस चालकानं ब्रेकऐवजी ॲक्सिलरेटर दाबल्यामुळे हा अपघात घडल्याचं म्हटलेलं आहे.
परिस्थिती नियंत्रणात आणण्याचं काम सुरू आहे. आता कोण काय झालं याचा पोलिसांचा रिपोर्ट यायच्या अगोदर मी काहीतरी कुणाकडे बोट दाखवणं हे चुकीचं होईल, परंतु दुर्दैवी घटना आहे आणि परिस्थिती नियंत्रणात आणण्याचं नातेवाईकांना समजवण्याचा प्रयत्न सुरू आहे.
10 ते 15 लोकांनी कृपया बस ढकलण्यासाठी बसच्या पाठीमागील बाजूला जायचंय. बीएसटी चालक कोणी असतील, बीएसटी कर्मचारी, तर कृपया संपर्क करायचा आहे.
जेव्हा जी बस अनेकाचं तर सांगण्यात येत आहे की बस या अतिशय रहदारीचा एरिया आहे आणि पाहायला गेलं तर अनेक ठिकाणी वेगात होते असे देखील नागरिकांकडून सांगण्यात येत आहे.
बीएसटी कर्मचारी चालक कोणी
सीसीटीव्ही फुटेज देखील हाती लागले आहे न्यूज 18 लोकमत, त्याच्यात देखील पाहिलं तर बस जी आहे भरधाव वेगाने आपल्याला.
त्याचे मला मिळालेल्या माहितीप्रमाणे कुर्ला स्टेशनवरून निघाल्यानंतर थोडं पुढं आल्यानंतर ज्यावेळेला ड्रायव्हरला ब्रेक घ्यायचा त्याने प्रयत्न केला, त्यावेळी ब्रेक फेल होता आणि त्याच्यामध्ये तो घाबरला आणि घाबरल्यामुळं ब्रेकवरती पाय न देता तो ॲक्सिलेटरवरती पाय दिला आणि त्यामुळं जास्तीत जास्त घाबरल्यामुळं ती बस स्पीडमध्ये गेलेली आहे. अशी परिस्थिती आहे. खरी परिस्थिती पोलिसांना माहिती आहे आणि पोलिसांच्या चौकशीनंतर कळेल.
मात्र बस चालक मद्यधुंद अवस्थेत असल्यानं बसवर नियंत्रण ठेवू शकला नाही असा आरोप काही प्रत्यक्षदर्शींनी केलाय. पण यात किती तथ्य आहे हे तपासानंतर स्पष्ट होईल. आता अटकेत असलेल्या चालक संजय मोरेची वैद्यकीय तपासणी आणि चौकशी होईल आणि त्यातून अपघाताचं कारण आणि नेमकी माहिती समोर येईल. दरम्यान कुर्ल्याच्या या भीषण अपघातावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तीव्र दुःख व्यक्त केलंय. या अपघातात मृत झालेल्यांना मुख्यमंत्र्यांनी श्रद्धांजली वाहिली आहे. यावेळी ते म्हणाले, मृतांच्या कुटुंबियांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत. तसंच जखमींच्या प्रकृतीत लवकर सुधारणा व्हावी यासाठी मी प्रार्थना करतो, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. तर या अपघातात मृत झालेल्यांच्या वारसांना मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून 5 लाख रुपये आर्थिक मदत देण्यात येईल आणि या घटनेत जे जखमी झालेत त्यांच्या उपचाराचा खर्च मुंबई महापालिकेच्या आणि बेस्टच्या वतीनं करण्यासाठी आदेश देण्यात आलेत, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. एकंदरीत कुर्ल्यामधल्या या बसच्या अपघातानं सगळीकडे हळहळ व्यक्त होतीये. मात्र नेमका हा अपघात कसा झाला याची माहिती ड्रायव्हरच्या तपासात समोर येईल. मात्र हा अपघात नेमका कसा झाला याबाबतची माहिती पोलीस तपासात समोर येईल. याबाबत तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.